I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. आदिवासी बांधवांचा जिल्हा परिषद ग्रामीण पाणी पुरवठा विभाग कार्यालयात ठिय्या. तीन वर्ष होऊनही जलजीवन मिशन योजना पूर्ण न केल्याने माळवाडीतील आदिवासींवर पाणी संकट. सात दिवसात पाणी आणि रस्त्याच्या समस्येवर तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांनी दिलाय.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
भारत देश महासत्ता झाल्याच्या वल्गना करीत डिजिटलायझेशनच्या मोठ्या मोठ्या घोषणा करणारी सरकारी यंत्रणा स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही आदिवासींना रस्ते, पाण्यासारख्या मूलभूत सुविधा देऊ शकली नसल्याचे वास्तव वारंवार समोर येत आहे. याचे थोडेही स्वैरसुतक शासनकर्त्यांना असल्याचे दिसत नाही. पेण तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील माळवाडी आदिवासी वाडीच्या निमित्ताने हे वास्तव पुन्हा एकदा समोर आले आहे. ग्रुप ग्रामपंचायत आंबिवली हद्दीतील माळवाडी या आदिवासी वाडीला आजपर्यंत शुद्ध पाण्याचा व्यवस्थेसह रस्ता देखील नाही. सदर वाडीला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नसल्याने दोन वर्षापूर्वी शितोडेवाडी आणि माळवाडी या दोन आदिवासी वाड्यांसाठी जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे शैक्षणिक लाख रुपयांची योजना मंजूर करण्यात आली. याचा ठेका अलिबाग तालुक्यातील चाळमाळा येथील सतीश सुधाकर घरत या ठेकेदाराला देण्यात आले. या योजनेचे काम डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये पूर्ण होणे अपेक्षित असताना आजही अर्धवट आहे. विशेष म्हणजे सदर योजनेचे काम सुरू असताना ठेकेदार, सरपंच किंवा ग्रामसेवक एकदाही वाडीत फिरकले नसल्याचे संतप्त आदिवासी भगिनींनी सांगितले. पाणी पुरवठा विभागाच्या अभियंत्यामुळेच आजपर्यंत पन्नास टक्केही काम पूर्ण झाले नाही, तर वाडीत बांधण्यात येत असलेल्या जलसंचय टाकीचे काम अर्धवट सोडले आहे. याबाबत पाणी पुरवठा विभागाचे अभियंता रमेश राठोड यांना वारंवार सांगून देखील कोणतीही उपाययोजना न केल्यामुळेच आमच्यावर पाणी टंचाईचे संकट ओढवल्याने खंडावर पाण्यासाठी दोन किलोमीटर पायपीट करून शितोळेवाडी येथील दूषित तलावातील पाणी आणून आम्हाला त्यावेळी वापरावे लागत आहे. या संबंधित ठेकेदार आणि ग्रामीण पाणी पुरवठा विभागाचे अभियंता जबाबदार असल्याने ठेकेदार आणि अभियंत्याची चौकशी करून योजनेचे काम पूर्ण करावे. यासाठी संतप्त आदिवासी बंधू भगिनी ग्रामीण संवर्धन सामाजिक संस्थेचे अध्यक्ष रायगड भूषण सामाजिक कार्यकर्ते संतोष ठाकूर यांच्या नेतृत्वात सोमवारी सर्व आदिवासी महिला पुरुषांनी ग्रामीण पाणीपुरवठा विभागाच्या कार्यालयात जाऊन ठिय्या मांडला. त्यानंतर अभियंता रमेश राठोड यांनी उद्या प्रत्यक्ष पाहणी करून तात्काळ पाणी पुरवठा करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करणार असल्याचे सांगत आदिवासी बांधवांची समजूत काढली. मात्र त्यानंतर संतप्त आदिवासी बांधवांनी पेण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी अविनाश घरत व तहसीलदार तानाजी शेजाळ यांची भेट घेऊन लेखी निवेदन देत सात दिवसात रस्ता आणि पाण्याच्या विषयात तोडगा न निघाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे.
अ, दादा, काय तुमची मागणी होती? तुम्ही तहसीलदारांना निवेद निवेदन देण्यासाठी आज आदिवासी समाज भरपूर आला होता. काय नेमकी मागणी होती?
आमची मागणी अशी होती की आता आपल्याला स्वातंत्र्य होऊन सत्याहत्तर वर्ष होऊन पूर्ण झालेत, तरीसुद्धा आमच्या वाडीला म्हणजे मालवाडी पेण तालुक्यातील एक छोटीशी वाडी आहे, पण त्या वाडीला आत्तापर्यंत रस्ता नाही, काही नाही, लोकांचा जीव चालला आहे. या आम्हाला खूप खूप मोठ्या अडचणी येतात की आम्हाला रस्ता पाहिजे, पाणी पाहिजे, भरपूर अशा समस्या आहेत की ते आम्हाला भोगाव्या लागतात.
अ, याच्याकडे ग्रामपंचायत लक्ष देत नाही का?
नाही नाही, अजिबात नाही. सांगायला गेलं तर ग्रामसेवक अजून दोन तीन फेऱ्या पण मारले नाही त्यांनी. जास्तीत जास्त एक तरी फेरी मारावी पाहिजे अशी आमची अपेक्षा होती, पण कितीक वर्षे झाले अजूनपर्यंत त्या आमच्या वाडीवर भेट द्यायला किंवा सरपंच भेट द्यायला आलेच नाही.
ताई, काय मागणी होती तुमची पाण्याच्या संदर्भात?
आमची अशी मागणी होती की अ, कित्येक वर्ष झाले पाणी नाही, काय नाही. अ, गाई गुरं पाणी पितात, ती पाणी अ, लोकांना प्यावं लागतंय. ते पाणी पिऊन लहान मुलं, मोठी मुलं आजारी पडत आहेत. विहिरीचं खडूळ पाणी प्यावं लागतंय. आमची अशी मागणी आहे की जी पाईपलाईन आले ती तरी लवकरात लवकर व्हावी व आता किती दोन वर्ष झाले, अ, आता हा अडीच वर्ष पूर्ण होतील का अजून पाणी नाही, काय नाही. काम चालू आहे तो पण आहे आणि टाकी बांधली ती पण लिकेज आहे. अर्धावटच टाकी पण ठेवले, पाईप पण टाकलेले ते पण अर्धावटच. वरती अ, खाली पण टाकी एक बांधले ती पण अर्धावटच आहे. कधीपासून किती दिवस झालेत अजून पाणी नाही, काय नाही.
जर ही मागणी तुम्ही अ, पाणी खात्याचे अधिकारी ज- राठोड यांच्याकडे तुम्ही निवेदन दिलं, अ, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
अ, ते बोलतायत की होईल म्हणून, पण अ, कित्येक दिवस झालेत अजून नाही. तसेच बोलतायत होईल होईल, पण कधी होईल? आता सात दिवसाची मुदत दिले, सात दिवसात जर झालं नाही तर मग लोक आंदोलन घालतील मग.
आंदोलन करणार तुम्ही?
हां, करणार.
दादा, अ, सकाळपासून तुम्ही आदिवासींचा मोर्चा घेऊन अ, विविध ठिकाणी निवेदनं दिलीत. काय नेमकं आदिवासींच्या मागण्या होत्या?
नेहमीचंच रडगाणं आहे. रायगड जिल्ह्यामध्ये सातशे एक्क्याऐंशी आदिवासी वाड्या असते असताना त्याच्यातल्या जवळजवळ एकशे एक्क्याऐंशी आदिवासी वाड्यांना आजही मूलभूत सुविधा नाहीत, रस्ते नाही, पाणी नाही. अशातच अगदी पेण शहरापासून हाकेच्या अंतरावर असलेल्या आंबिवली ग्रामपंचायतीची जी मालवाडी नावाची आदिवासी वाडी आहे, जिथे साधारण पंचेचाळीस ते पन्नास घरांची वस्ती आहे. जलजीवन मिशन पूर्णतः फेल गेलेलं आहे. तिथे दोन वर्षापूर्वी योजना मंजूर होऊन सुद्धा त्या वाडीला आज पा भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. त्यासोबतच त्यांना रस्ता नाही आहे. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करतोय आणि आदिवासी बांधवांना रस्ता नाही आहे, तेही शहरापासून काही अंतरावर असलेल्या याला. तर ही परिस्थिती फार गंभीर आहे आणि म्हणूनच मग शेवटचा पर्याय काय राहतो, तर लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार आहे की मग रस्त्यावर उतरणं. आणि आज सगळ्या म्हणजे तहसीलदार कार्यालय, गटविकास अधिकारी आणि पाणीपुरवठा विभाग यांच्यासह अगदी जिल्हा प्रशासनाला आज निवेदन दिलेत की पुढील सात दिवसामध्ये ह्या वाडीचा पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न जर सुटला नाही तर मग सात दिवसानंतर बेमुदत मोठं आंदोलन करावं लागेल.
धन्यवाद.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा उपसंपादक संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.